पाटलांनी शिवीगाळ केल्याचंही पाहायला मिळतं आहे. कसं बघताय तुम्ही त्यांच्या?
मला वाटतं पूर्ण माहिती न घेता अशा पद्धतीने जाऊन छोट्याशा लोकप्रियतेसाठी किंवा आता कोणी विचारत नाही, पण अशा परिस्थितीमध्ये मग फक्त शिवीगाळ करायची, त्यामुळे मी टीव्हीवर येईल, मी वर्तमानपत्रात येईल, ही भूमिका त्यांच्या ठिकाणी दिसते. मला वाटतं जिल्ह्यामध्ये सगळेच तालुके आपण या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये घेतलेले आहेत. जे गरजू शेतकरी आहेत, जे आवश्यक आहेत, जे खरंच नियमाप्रमाणे बसतायत, ते सर्वजण त्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. पण तुम्ही मागणी करू शकतात, तुमचा अधिकार आहे, तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात, तुम्ही मोर्चे काढा, आंदोलन करा, पण अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना इतक्या घाण शिवीगाळ करणं, मंत्र्यांना, लोकप्रतिनिधींना, खासदारांना, महिला खासदारांना इतकं अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणं, मला वाटतं हे काही योग्य नाही. पण आता काय ते संपलेले लोक आहेत, त्यांना काहीतरी उजेडात येण्याचा प्रयत्न करतायत. माझं त्यांना आव्हान आहे की आता पंचायत समिती झेडपी आहे, आपण त्या ठिकाणी लढा चाळीसगावमध्ये आणि मग दाखवा काय आपण दिवे लावतायत ते, किंवा आपल्या पाठीशी कोण जनता उभी आहे ती. तिथे आमचे दादा आहेत, मंगेश दादा आमदार आहेत, अतिशय चांगलं काम ते ठिकाणी करतायत. नव्वद पंच्याण्णव हजार मताने ते निवडून आलेत त्या मतदारसंघामध्ये. पण मला असं वाटतं की सनदशीर मार्गाने तुम्ही आंदोलन करा, मागणी करा, पण अशा पद्धतीने अधिकाऱ्यांना विनाकारण इतके घाण भाषेत शिवीगाळ करायची, मीडियासमोर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधींना, खासदारांना, महिला खासदारांना इतकं घाण बोलायचं, मंत्र्यांना शिवीगाळ करायची, हे काही योग्य नाही.
भाऊ, भुजबळांनी विखेंवर टीका केलेली आहे की विखे आले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विखार फैलवून गेले.
भाऊ, काल काल
तो जी आर जो देण्यात आलाय त्यावरून भुजबळांनी टीका केली विखेंवर.
नाही, मला वाटतं ती काही विखे पाटील साहेबांची एकट्याची भूमिका नाही आहे, त्याची समिती होती, तर समितीचा तो अधिकार आहे, सगळ्यांनी मिळून तो निर्णय केलेला आहे. त्यामुळे एकट्या माणसाला कुणाला टार्गेट करणं काही योग्य नाही. आता ओबीसी समिती आहे, त्यामुळे तुम्ही तुमचं म्हणणं सांगा. या ठिकाणी विखे पाटील साहेब आमच्या समिती अध्यक्ष, मी त्या समितीमध्ये आहे मराठा आरक्षणाच्या, त्यामुळे तो सर्व सार्वजनिक निर्णय आहे, तो काही एकट्या दुकट्या कुठल्या माणसाचा किंवा अध्यक्षांचा निर्णय त्या ठिकाणी नाही. सरकार म्हणूनही तो निर्णय घेतला गेलेला आहे, कारण सरकारने त्याला शेवटी मान्यता दिलेली आहे.
जो आडवा येईल त्याला आडवा करण्याचा.
भाऊ काल काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं दीपोत्सवामध्ये. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याचं पाहायला मिळालं पुन्हा, आणि राज्यात चर्चा झालेली की ते महाविकास आघाडीमध्ये समावेश होणार आहे मनसेचा.
ते एकत्र आले, दीपोत्सव केला, फटाके फोडू द्या, चांगला आहे, त्यांना शुभेच्छा आहेत आमच्या. त्यांनी एकत्र येणं काही वावगं नाही आहे. पुढे आता काय होतं ते अजून बघूया. पण मी पुन्हा सांगेल की आमची तयारी अतिशय जोरात आहे, आमचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. महायुती म्हणून, विशेष करून भाजप म्हणून आमची पूर्ण ताकदीने या ठिकाणी महाराष्ट्रभर मग महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत त्या ठिकाणी लढण्याची तयारी आहे. या ठिकाणी कोणी एकत्र आलं, काही झालं तरी शेवटी विजय हा महायुतीचाच होणार आहे, भाजपचाच होणार आहे. आणि म्हणून अशा गोष्टींना काही फार मी तरी काही महत्त्व देत नाही. आम्ही कामावर लक्ष ठेवून त्या ठिकाणी विजय संपादन करणारे लोक आहोत.
भाऊ, ओबीसी प्रश्नावरती जो आडवा येईल त्याला आडवं करण्याचं केलं,
युती पक्की आहे.
कोण म्हणलं?
अं, भुजबळ म्हणतात की ओबीसी प्रश्नामध्ये जे कोणी आडवे येतील त्यांना आडवं केलं जाईल. सत्ताधाऱ्यांवरही टीका आहे त्यांची.
ठीक आहे, बघू आता पुढे काय काय होतं. कोर्ट कोणाला आडवं करतं, कोर्ट कोणाला उभं करतं.
ते असंही म्हटलेले आहे की देवेंद्र फडणवीसांच्या वाईटावर आहे, देवेंद्र फडणवीस यांनी सावध राहावं असं या ठिकाणी केलेलं आहे.
भाऊ
छगन छगन भुजबळ म्हटलेले आहे.
कोण म्हणलं?
हे जे आहे ते वाईटावर आहे बुवा, जरांगेसह विखे पाटील.
कोणीही वाईटावर असेल, कोणी चांगल्यावर असेल, त्याची चिंता आम्हाला या ठिकाणी नाही. आम्ही लोकांची कामं करतो, जनतेचा आशीर्वाद आम्हाला आहे, जनतेचं सहकार्य आम्हाला आहे, त्यांचा पाठिंबा आम्हाला आहे. त्यामुळे कोणाच्या म्हणण्यावर काही होत नाही. आणि कोणी किती मागे लागलं, कोणी काही विचार केला, आपण बघितलं असेल निवडणुकीपूर्वी काय परिस्थिती होती, काय झालं, काही नाही. मराठवाड्यामध्ये ऐंशी टक्के आमचे आमदार निवडून आले. देवेंद्रजीच्या नेतृत्वावर, त्यांच्या कर्तृत्वावर सगळ्यांचा विश्वास आहे या राज्यामध्ये. आणि म्हणून कोणी किती काही म्हटलं, कोणी मनामध्ये किती मांडे खाल्लेत की बाबा मी याला आडवा करेल, मी त्याला असं करेल, मी त्याला तसा करेल, मला वाटतं या गोष्टीला कुठे अर्थ नाही.
बाबासाहेब पाटील म्हटले, बाबासाहेब पाटील म्हटले भाऊ.
भाऊ भाजप भाजप भाऊ भाजपने फेक नेरेटिव्ह पसरवण्यासाठी नाही का भाजपने भाजपने फेक नेरेटिव्ह पसरवण्यासाठी त्यांच्या फॅक्टरीतल्या नेत्यांना पुढे केलं अशी टीका जी वडेट्टीवारांनी केली आज.
कुणाला कोणत्या फॅक्टरीतले नेते?
भाजपने त्यांचे फेक नेरेटिव्ह पसरवण्यासाठी जे त्यांच्या फॅक्टरीतले जे नेते होते त्यांना पुढे केलं असं वडेट्टीवारांनी, तुमच्या फॅक्टरीतल्या भाजपच्या.
अरे मग कोणाला कोणत्या फॅक्टरीत नेते आहेत? कोण कोण आहे आमच्याकडे? सगळे आम्ही मैदानातच आहोत. काय बाहेर काढायची नाटकाची आम्हाला काही गरज नाही. आम्ही सगळेजण एक जण एकत्र काम करतोय. त्यांच्या काँग्रेसमध्ये चार नेत्यांची तोंड चार दिशेला आहेत, ती तुम्ही एकत्र बाजूला करा म्हणा, एका बाजूला नेत्यांची करा, बाकी जाऊ द्या सगळे नेते जाऊ द्या, खालचे कार्यकर्ते जाऊ द्या, पण जे प्रमुख नेते आहेत त्यांचेच तोंड एका दिशेला नाहीत. तुम्ही आमच्यावर काय टीका करतायत? कुठे त्यांच्यामध्ये एकमध्ये अध्यक्ष काही म्हणतो तर दुसरे माजी अध्यक्ष काही म्हणतात, तिसरे माजी अध्यक्ष काय म्हणतात, तर कुठे काही ताळमेळच राहिलं ते काँग्रेसमध्ये. म्हणून काँग्रेसला बोलण्याचा काही फार अधिकार आहे मला असं वाटत नाही.